20 साखळे सीएम ट्रॉफी खातीर जी आसा ती ह्या ग्रुपाची जी आसा स्थापना जाल्ली आनी तांच्यांनी सलग 3 वर्सां जी आसा ती आपल्या फुगडी सादरीकरणान जी आसा सगळ्यांची मनां जी आसा ती जिंकलेली आसा. गोंयाच्या आयज सगळ्या पावड्याचेर जी आसा फुगडी घालून कितलीशीच इनामां जी आसा ती घेतलेली आसा. ह्या वर्सा राजीव कला मंदिरान तांकां उत्कृश्ट गायक पंगड म्हणून इनाम फावो जाल्लो आसा. आमच्याच गांवचो श्री ब्रह्मेश्वर महिला फुगडी मंडळ, मोठ्यान स्वागत करुया तांचे. हांव मागता आमचे क्लबाचे अध्यक्ष प्रवीण सावंत हांच्यांनी पंगड मुखेली फूल आनी सन्मान चिन्ह दिवन येवकारचे. मोठ्यान ताळयो जावच्यो ग्रुप लिडर अर्चना उल्हास सिनारी आनी प्रवीण सावंत हाच्या खातीर.
गवरीच्या पुत्रा रे तू गणाचा गणपती रे, तू गणाचा गणपती रे. गवरीच्या पुत्रा रे तू गणाचा गणपती रे, तू गणाचा गणपती रे. 14 विद्यांचा दाता रे तू, 64 कलांचा दाता रे तू, 64 कलांचा दाता रे. 14 विद्यांचा दाता रे तू, 64 कलांचा दाता रे तू, 64 कलांचा दाता रे. रिद्धी सिद्धीच्या नायका आम्ही करीतो तुला नमन, आम्ही करीतो तुला नमन. रिद्धी सिद्धीच्या नायका आम्ही करीतो तुला नमन, आम्ही करीतो तुला नमन. शिरगावा घाटीर एक फुलाला, नागुलकुडा एक फुलाला, नागुलकुडा. शिरगावा बाले घाटीर एक फुलाला, नागुलकुडा एक फुलाला, नागुलकुडा. फुलाला नागुलकुडा लयराई आईच्या सतवाने, लयराई आईच्या सतवाने. फुलाला नागुलकुडा लयराई आईच्या सतवाने, लयराई आईच्या सतवाने. लयराई माझी आई, आई तयेरा नाऊ गेली, आई तयेरा नाऊ गेली. लयराई माझी आई, आई तयेरा नाऊ गेली, आई तयेरा नाऊ गेली. तयेरा नाऊ गेली आई ओल्याने, आकुळली आई ओल्याने, आकुळली. तयेरा नाऊ गेली आई ओल्याने, आकुळली आई ओल्याने, उडली. ओल्याने कुडली आई नेसली, पितांबर आई नेसली, पितांबर. ओल्याने कुडली आई नेसली, पितांबर आई नेसली, पितांबर. नेसली पितांबर आई बैसली, मकरात आई बैसली, मकरात. नेसली पितांबर आई बसली, मकरात आई बसली, मकरात. बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला, बारीक शेला वाऱ्याने गेला. शेला दुःखाने ओला झाला, शेला दुःखाने ओला झाला, शेला दुःखाने ओला झाला, शेला दुःखाने ओला झाला. आली होते मी आईच्या कुशी, आली होते मी आईच्या कुशी, आधी होते मी आईच्या कुशी, आधी होते मी आईच्या कुशी. आता झाले मी लोकांची, आता झाले मी लोकांची, आता झाले मी लोकांची, आता झाले मी लोकांची. आईचे डोळे दुःखाने ओले, आईचे डोळे दुःखाने ओले, आईचे डोळे दुःखाने ओले, आईचे डोळे दुःखाने ओले. डोळे सावळ्या विठ्ठलाचे, डोळे सावळ्या विठ्ठलाचे, डोळे सावळ्या विठ्ठलाचे, डोळे सावळ्या विठ्ठलाचे. माझ्या दारातली बाई मेथी, माझ्या दारातली बाई मेथी, माझ्या दारातली बाई मेथी, माझ्या दारातली बाई मेथी. मेथी वाऱ्याने झडपली झडपली ग, मेथी वाऱ्याने झडपली, मेथी वाऱ्याने झडपली झडपली ग, मेथी वाऱ्याने झडपली. बाप्पा आहे गरुड देशी, बाप्पा आहे गरुड देशी, बाप्पा आहे गरुड देशी, बाप्पा आहे गरुड देशी. बाप्पा पाडीना नजरेसी नजरेसी ग, बाप्पा पाडीना नजरेसी, बाप्पा पाडीना नजरेसी नजरेसी ग, बाप्पा पाडीना नजरेसी. माझ्या दारातली बाई मेथी, माझ्या दारातली बाई मेथी, माझ्या दारातली बाई मेथी, माझ्या दारातली बाई मेथी. आम्ही तुझा टाळ टाळ मोडून रथ सजविला, आम्ही तुझा टाळ टाळ मोडून रथ सजविला, आम्ही तुझा टाळ टाळ मोडून रथ सजविला, आम्या तुझं ताळ ताळ मोडून रथ सजविला. सातेरी देवीचा रथ सजविला, सातेरी देवीचा रथ सजविला, सातेरी देवीचा रथ सजविला, सातेरी देवीचा रथ सजविला. सातेरी देवीची ही करुणा, सातेरी देवीला जा शरणा, सातेरी देवीची ही करुणा, सातेरी देवीला जा शरणा. आम्या तुझं ताळ ताळ मोडून रथ सजविला, आम्या तुझं ताळ ताळ मोडून रथ सजविला, आम्या तुझं ताळ ताळ मोडून रथ सजविला, आम्या तुझं ताळ ताळ मोडून रथ सजविला. शाण्याची बाई कांटा कशी घुमुक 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 घुमुक, शाण्याची बाई आसुटा कशी, शाण्याची बाई गळटा कशी, अशी घे अशी, अशी घे अशी, अशी घे अशी. शाण्याची बाई जेयता कशी, बुरुक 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 बुरुक. मायचो गोट्यो उमळू कशो, मावाच्यो गोट्यो उमळू कशो, अशो घे अशो, अशो घे अशो, अशो घे अशो. हयसर दोंगरो चावलो गे सय चावलो गे, हयसर दोंगरो चावलो गे सय चावलो गे, हयसर दोंगरो चावलो गे सय चावलो गे. कोल्ल्या येताय गो डोंगरार, चार पोरां आसा गो पंदरार, दादा गेला पंदरार गो बाय, दादा गेला पंदरार, चावी दिल्या कमरार गो बाय, चावी दिल्या कमरार. गडगड दुधिया लसणीची बोय, लसणीची बोय, म्हाका नाका तुका नाका गवळ्याक दी, गवळ्याक दी. रवळो म्हजो घुवाना हांव कोणाक दिया, रवळो म्हजो घुवाना हांव कोणाक दिया, रवळो म्हजो घुवाना हांव कोणाक दिया, रवळो म्हजो घुवाना हांव कोणाक. बाको झण काडटा झण काडटा तांबड्या फुलार, बाको झण काडटा झण काडटा तांबड्या फुलार. उड रे पाक्या बस रे पाक्या फुला फुलार, उड रे पाक्या बस रे पाक्या फुला फुलार. बाको झण काडटा झण काडटा तांबड्या फुलार, बाको झण काडटा झण काडटा तांबड्या फुलार. तेजेच्या बेलार पाय कसो घेव, शेतांनी भात खाल्ले जाप कशी दिव, अशी घे अशी, अशी घे अशी, अशी घे अशी, अशी घे अशी, अशी घे अशी. फुलको भाकर खाय बैलांनी जाय, घे तुझे बैल नेसन जाले सय. आराटे बेटके सांतावनी सांतावनी, आई माझे घरा येऊनी घरा येऊनी.
निसर फुगडी निसराची निसराची, बाय माझ्या दादाची दादाची, दादा बाय सोबना सोबना, तिचा आणि माझा जमाना जमाना. राधे गोविंदा रे राधे गोविंदा, राधे गोविंदा रे राधे गोविंदा, माझ्या पंढरीच्या राया विठोबा, माझ्या पंढरीच्या राया विठोबा, विठोबा विठोबा नंदनाच्या विठोबा, विठोबा विठोबा नंदनाच्या. राधिके राधिके नंदनाचे राधिके, राधिके राधिके नंदनाचे. राधे गोविंदा रे राधे गोविंदा, राधे गोविंदा रे राधे गोविंदा. शिव गणेशा लागली दिसा, सोन्यासारखे बायले सोडून गेलो परदेसा. ताईची लेवडी कोणी कळली कोणी कळली, चोरटी सून माझी खंय गो गेली खंय गो गेली. घडो वचन सासूबाईच्या जीवाच्या, मी सून भली गो मी सून भली, मी सून भली गो मी सून भली, मी सून भली गो मी सून भली.
जिन जिन जिडी चौपदी गो जिन जिन जिडी चौपदी,
जिन जिन जिडी चौपदी गो जिन जिन जिडी चौपदी.
दिसभर माय चौकारी गो दिसभर माय चौकारी,
दिसभर माय चौकारी गो दिसभर माय चौकारी.
दिसभर काळी गो रातभर छडी,
दिसभर काळी गो रातभर छडी.
रातभर छडी गो मुठभर वडी,
रातभर छडी गो मुठभर वडी.
राती आवजिलेले गो सुंगटाचे कडयेनो,
राती आवजिलेले गो सुंगटाचे कडयेनो.
माय म्हाका पडिल्ले गो हुस्क्याचे पडयेनो,
माय म्हाका पडिल्ले गो हुस्क्याचे पडयेनो.
सदांच गो तिनसाना,
सदांच गो तिनसाना.
माझ्या मायची गो धुमशाणा,
माझ्या मायची गो धुमशाणा.
म्हाका खळयेची शणपाणा,
म्हाका खळयेची शणपाणा.
जॅम जॅम जमाडो, माझ्या घरान वाडो, सदांनी बाय हसरे, तुझो असो राजुनी, माझो राजू जातलो रे, माय म्हाका बोलतली रे, जॅम जॅम जमाडो, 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 जॅम जॅम जमाडो.
जॅम जॅम जमाडो. माझ्या घरान वाडो. सदांनी बाय हसरे. तुझो असो राजुनी. माझो राजू जातलो रे. माय म्हाका बोलतली रे. जॅम जॅम जमाडो. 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 जॅम जॅम जमाडो.